अरे वोट चोर, गद्दी छोड, वोट चोर, गद्दी छोड, वोट चोर, गद्दी छोड. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, राहुल जी सरकार. काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले आहेत. मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपाच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शनिवारी रात्री मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाची सुरुवात ठाणे काँग्रेस मध्यवर्ती कार्यालय येथून होऊन मार्केट यार्ड मार्गे ठाणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. मोर्चात सहभागी पदाधिकाऱ्यांनी गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है आणि वोट चोर गद्दी छोड अशा घोषणा दिल्या. या मशाल मोर्चा अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता. या मोर्चात ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह जे बी यादव, भालचंद्र महाडिक, अनिल कुरेशी, महेंद्र म्हात्रे, हिंदूराव गळवे, निशिकांत कोळी, रवी कोळी, स्मिता वैती, शिरीष खरत, अजिंक्य भोईर, संगीता कोटल, विनीत तिवारी, आशिष गिरी, राजू शेट्टी, निलेश पाटील, अंजनी सिंग, जयेश परमार, सुरेश भोईर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमचे नेते आणि भारताचे नेते राहुलजींनी संसद से सड़क तक ये घोषणा दे दो कि वोट चोर गद्दी छोड. इलेक्शन डिपार्टमेंट हे मोदीचं एजंट आहे. इलेक्शन डिपार्टमेंटने वोटची चोरी केलेली आहे. खोटे वोट्स नोंदवून मोदीला सत्तेवर बसवलेलं आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना सत्तेवर बसवलेलं आहे. त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आपल्या देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये काँग्रेस रस्त्यावरती उतरून करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महिला काँग्रेस असेल, युवक काँग्रेस असेल, सेवादल असेल, इतर सर्व कार्यकर्ते असतील, सर्व सेलचे कार्यकर्ते असतील, मागासवर्गीय सेलचे असतील, ओबीसी ओबीसी सेलचे असतील, सर्वच सेलच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन हा हे आंदोलन पुकारलेलं आहे. उत्तर भारतीय असतील, त्याच्यामध्ये दक्षिण भारतीय असतील, त्याच्यामध्ये पूर्व भारतातील असतील, पश्चिम भारतातील असतील, सर्वच प्रकारचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत व सर्वांचा एकच नारा आहे की ही वोट चोरी जी झालेली आहे हिचा पोलखोल झाला पाहिजे. निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने ज्या वोटची चोरी झालेली आहे त्यात ते लोकांसमोर जाहीर केलं पाहिजे. तोपर्यंत काँग्रेस गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ही वोट चोरी थांबवल्याशिवाय काँग्रेस गप्प राहणार नाही आणि या देशाचा पंतप्रधान राहुलजींना केल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते गप्प बसणार.
लोकसभा झाले, विधानसभा झाले, आता महापालिका निवडणूक, ह्या ह्यामध्ये पण चोरी होणार आहे का?
महापालिकांमध्ये वोट चोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु आमचे कार्यकर्ते सतर्क आहेत, सक्षम आहेत. जशी प्रारूप यादी, मतदार यादी घोषित होईल, आमचे कार्यकर्ते गल्ली गल्लीमध्ये जाऊन जे खोटे वोट्स नोंदवलेले आहेत किंवा जे बोगस वोट्स आहेत त्यांना बाहेर काढून आम्ही काँग्रेस महापालिकेवर महापालिकेवर काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
अं, काय आवाहन कराल नागरिकांना की जे वोटिंगसाठी तुम्ही जाल तर काय?
सगळ्या जे सुज्ञ मतदार आहेत त्यांना माझं आवाहन आहे की सकाळी सात वाजल्यापासून आपण आपल्या नावावर दुसऱ्याने बोगस वोटिंग करू नये म्हणून सकाळी सात वाजल्यापासून जास्तीत जास्त संख्येने वोटिंग करून आपण योग्य माणसाला निवडून द्यावे.
काँग्रेसचं म्हणणं आहे की एक व्यक्ती एक वोट अशाच प्रकारे मतदान झालं पाहिजे, परंतु तुम्ही बघितलं असेल की एकेका माणसाच्या नावावर अनेक मतदान या ठिकाणी झालेलं आहे. राहुलजी गांधी यांनी कशा पद्धतीने लोकशाही पायदळी तुडवत पूर्णपणे पुरावे दिलेले आहेत की तुम्ही बघितलं असेल की फॉर्म नंबर सहा भरायचा आहे आणि त्या नवीन मतदाराला मतदानाचा अधिकार मिळतो. तिकडे ऐंशी वर्षाच्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. एकेका घरामध्ये चाळीस चाळीस बोगस मतदान त्या ठिकाणी बोललेलं आहे. पत्ते त्या ठिकाणी खोटे आहेत, काही ठिकाणी तर वोटर I D वरती फोटो नाहीत. हे पुराव्यासकट दिल्यानंतर सुद्धा हा जो निवडणूक आयोग आहे तो भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा सारखा त्या ठिकाणी वागत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाने संसद ते सडक तक राहुलजींनी जी हाक दिलेली आहे की प्रत्येक राज्यामध्ये असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल किंवा प्रत्येक शहराच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली असे आहे. मशाल मोर्चा असेल, सह्यांची मोहीम असेल, अशा माध्यमातून आम्ही आंदोलन घेत आहोत. काँग्रेसने या माध्यमातून करेंगे या मरेंगे अशा पद्धतीने आंदोलन आम्ही या ठिकाणी घेत आहोत.